भारतीय जनता पार्टीचा
भारतीय जनता पार्टीचा देवेंद्रजी फडणवीस साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। फडणवीस साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भारतीय जनता पार्टीचा
भारतीय जनता पार्टीचा.
आपल्या महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री या पदावरती आमच्या सर्वांचे लाडके नेते, गोरगरिबाचे कैवारी तसेच जनसामान्यांचा आधारवड माननीय देवेंद्रजी फडणवीस यांची नियुक्ती झाली आणि ही बाब आमच्यासाठी अतिशय आनंदाची आहे. आणि हा आनंदोत्सव आम्ही साजरा करण्यासाठी महूद जिल्हा प महूद जिल्हा परिषद गटातील महूद या गावी आम्ही सर्व भारतीय जनता पार्टी पदाधिकारी जमलेलो आहोत. येत्या काळात भारतीय जनता पार्टी ही महूद जिल्हा परिषद गटात वाढवण्याचं काम, कार्यकर्ता घडवण्याचं काम आम्ही तन मन धनानं करू.
आज तिसऱ्यांदा देवाभाऊ देवेंद्र फडणवीस साहेब हे तिसऱ्यांदा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होत आहेत. आजच्या लाडक्या बहिणींनी दिलेल्या बहुमोल योगदानामुळं तिसऱ्यांदा बहु भाजप पूर्ण बहुमतात देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री होत आहेत. त्यामुळे महाराष्ट्राच्या कार्याला आता वेगवान गती येणार आहे आणि पुढील वाटचालीसाठी भारतीय जनता पार्टी जिल्हा परिषद गट, महूद गट आणि आमचे तमाम कार्यकर्ते, भाजपचे पदाधिकारी यांच्या सब यांच्या पुढील वाटचालीसाठी मुख्यमंत्री देवाभाऊला खूप खूप शुभेच्छा.
भारतीय जनता पार्टीचा महूद शहराध्यक्ष, भारतीय जनता पार्टी जिल्हा परिषद महूद गट या गटातर्फे महाराष्ट्र राज्याचे कर्तृत्ववान आणि अतिशय सर्वसामान्य लोकात मिसळून उतरून काम करणारं नेतृत्व, भारतीय जनता पार्टीचा अनमोल हिरा देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना महाराष्ट्र राज्याचे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले याबद्दल महूद जिल्हा परिषद गटातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. आणि महूद जिल्हा परिषद गटात भारतीय जनता पार्टी कशी वाढेल याच्याबद्दल आम्ही सर्वजण कार्यकर्ते सर्व ताकदीने मिळून काम करू, ह्याच भारतीय जनता पार्टीतर्फे देवेंद्र फडणवीस यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी शपथ घेतली, त्याबद्दल महूद जिल्हा परिषद गट महूद अ, परिसर महूद परिसर यांच्या वतीनं त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो आणि स्वागत करतो. पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.